संकल्पना आहे. स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारायचं आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलं आहे. मुंबईत महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्याच्या यावर्षीच्या अर्थसंकल्पात उमेद मॉलची घोषणा करून त्याकरता निधी उपलब्ध करून दिला जाईल. पहिल्या एका वर्षात किमान 10 जिल्ह्यांमध्ये मॉलची सुरुवात व्हावी असा सरकारचा प्रयत्न आहे, असं त्यांनी सांगितलं.
असा निर्णय करा की पहिल्या एका वर्षात किमान 10 जिल्ह्यांमध्ये तरी मॉलची सुरुवात झाली पाहिजे. त्याकरता राज्य सरकार म्हणून जी काही मदत तुम्हाला हवी आहे ती आपण करणार आहोत. मी विभागाला निर्देश देऊन आणि अर्थमंत्र्यांना सांगून यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये या उमेद मॉल करता आपण घोषणा करू, त्याकरता निधी ठेवू. अशा विविध योजना आपण याकरता हातामध्ये घेतल्या आहेत की एकदा या सगळ्या योजनांचा उपयोग होऊन आमच्या महिला या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आल्या पाहिजेत. आणि मला विश्वास आहे, मी जे बघतोय की ज्या पद्धतीनं आमच्या महिला आज काम करतायत, तो दिवस दूर नाही आहे की ज्या दिवशी सक्षमतेनं आमच्या महिला या आपल्या कर्तृत्वानं पुरुषांनाही मागे टाकतील आणि समाजाची, देशाची आणि राज्याची ही सगळी धुरा आमच्या महिला सांभाळतील, हा विश्वास मी व्यक्त करतो.
बचत गटांच्या चळवळीच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन सुरू आहे. बचत गटांसाठी प्रदर्शनातून स्थानिक उत्पादनांची मोठ्या प्रमाणावर विक्री होते. जिल्ह्यातल्या बचत गटांना फिरत्या पद्धतीनं जागा उपलब्ध करून दिल्यास त्यांच्या विक्रीत वाढ होईल, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ